राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वर धरणगाव नजीक एकोणवीस एप्रिल रोजी सकाळी आठ वाजताच्या सुमारास कंटेनर व ऑटोच्या धडकेत तीन जण ठार झाल्याची घटना घडली. तर घटनेची माहिती मिळताच मलकापूर शहर पोलिसांनी घटनास्थळावर धाव घेतली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की मलकापूरकडून भुसावळच्या दिशेने जाणाऱ्या ऑटो क्रमांक एम एच वीस डी सी सत्तावीस चौऱ्याऐंशीला भुसावळकडून मलकापूरच्या दिशेने येणाऱ्या कंटेनर क्रमांक एन एल शून्य एक ए ई पंचेचाळीस त्रेचाळीसने जोरदार धडक दिली. यात एक जण जागीच ठार तर दोन जण गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच मलकापूर शहर पोलिसांनी घटनास्थळ गाठून जखमींना मलकापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान त्यांचाही मृत्यू झाला असून मृतकांची संख्या तीन झाली असून मृतकांची अद्यापपर्यंत ओळख पटलेली नाही. सदर प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय ठाकरे हे करीत असून पुढील कारवाई सुरू आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha news, KHAMGAON.